नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? मनु भाकर या महिला खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, नेमबाजी म्हणजेच शूटिंग या खेळाशी संबंधित आहेत. मनु भाकर असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? या ठिकाणी मनु भाकर बद्दल बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये या ठिकाणी प्रश्न विचारले जात आहेत. जसं की भारतीय नेमबाज महिला खेळाडू आहेत. दहा मीटर पिस्तूल प्रकारामध्ये कांस्य पदक जिंकून ऑलिम्पिक पदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला नेमबाज ठरलेली आहे. दुसरा पॉईंट, एकाच ऑलिम्पिकमध्ये स्पर्धेमध्ये दोन पदके जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू या ठिकाणी या ठरलेले आहेत. तिने ऑलिम्पिक खेळामध्ये दोन पदके, आशियाई खेळ आणि आशियाई चॅम्पियनशिपमध्ये सात पदके, जागतिक चॅम्पियनशिप आणि वर्ल्ड कपमध्ये एकवीस पदके जिंकलेली आहेत. मनु भाकर यांना वेगवेगळ्या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. जसं की दोन हजार वीसमध्ये अर्जुन पुरस्कार, दोन हजार पंचवीसमध्ये खेलरत्न पुरस्कार आणि दोन हजार पंचवीसमध्येच sports star of the year female कॅटेगरीमध्ये आणि sports woman of the year दोन हजार पंचवीसचा या ठिकाणी पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आशियाई हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने पदक तालिकेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चीन या देशाने या ठिकाणी अव्वल स्थान मिळवलेलं आहे. एक नंबरला आहे चीन, दोन नंबरला आहे दक्षिण कोरिया, तीन नंबरला आहे जपान आणि चार नंबरला आहे कझाकस्तान. जर तुम्हाला मेडलचा जो काही टेबल आहे ते दाखवायचं म्हटलं तर लक्षात घ्या, यजमान शहर आहे याचं या ठिकाणी हार्बिन, चीन देशामध्ये. हे जे काही एशियन विंटर गेम्स झाले दोन हजार पंचवीस या रँकिंगमध्ये एक नंबरला आहे चायना. चायनाने टोटल पंच्याऐंशी पदके जिंकले, त्याच्यामध्ये बत्तीस सुवर्ण आहेत, सत्तावीस रौप्य आहेत आणि सव्वीस कांस्य आहेत. दोन नंबरला साऊथ कोरिया पंचेचाळीस पदके, तीन नंबरला जपान सदतीस पदके आणि चार नंबरला कझाकस्तान वीस पदके. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. पहिल्या अखिल भारतीय ट्रान्सजेंडर परिषदेचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे. पर्याय क्रमांक सी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी पहिल्या अखिल भारतीय ट्रान्सजेंडर परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. सोबत सोबत बाकीच्या प्रथम गोष्टीबद्दल रिव्हिजन टाकूया. भारतातील पहिले ए आय विद्यापीठ महाराष्ट्र राज्य उभारणार आहे.
भारतातील पहिले पांढऱ्या वाघांचे प्रजनन केंद्र मध्य प्रदेशमध्ये. भारतातील पहिले हायड्रोजन वाहतूक पाईप विकसित करणार आहे टाटा स्टील. I S एसमध्ये जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर ठरलेले आहेत शुभांशु शुक्ला. आणि भारतातील पहिले मान्यताप्राप्त आयुर्वेदिक निदान उपकरण या ठिकाणी नाडी तारंगिणी आहे. क्लिअर. आता या ठिकाणी पहिली अखिल भारतीय ट्रान्सजेंडर परिषद कुठे होणार आहे तर राजस्थानमध्ये. तर राजस्थानबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे आणि राजधानी आहे जयपूर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर, सरिस्का आणि चार महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये निकोटीन आणि तंबाखूयुक्त गुटखा आणि पान मसाला उत्पादनावरती पूर्ण बंदी घातलेली आहे? चांगला डिसिजन घेण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक बी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, या राज्याने काय केलेलं आहे, निकोटीन आणि तंबाखूयुक्त गुटखा आणि पान मसाला याच्यावरती बंदी नाही केली, त्याच्या प्रोडक्शनवरतीच बंदी केलेली आहे, त्याच्यामुळे विकणारच नाही. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. या राज्यामध्ये निकोटीन आणि तंबाखू असलेला गुटखा आणि पान मसाला उत्पादन, वितरण, विक्री तसेच साठवणूक या संपूर्ण गोष्टींवरती पूर्णपणे या ठिकाणी बंदी घेतलेली आहे किंवा टाकलेली आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या राज्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार साली झाली. नवीन मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार, राजधानी आहे रांची. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बेटला, हजारीबाग आणि डालमा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत मॅथॉन, चंदील आणि पंचेट. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने Chinese A I application deep सीकची local सेवा म्हणजे जी काय या ठिकाणी फॅसिलिटी होती ती तात्पुरती निलंबित केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए दक्षिण कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी ए आय बद्दल बोलण्यात आलं तर ए आय बद्दलचे जे काही चालू घडामोडी आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. जगातील पहिला ए आय सरकारी प्रतिनिधी नियुक्त करण्यात आला युक्रेनमध्ये, व्हिक्टोरिया शी असं नाव आहे. ए आयसाठी I S O four two double zero one two zero two three certificate प्राप्त केलं आहे इन्फोसिसने. नासाने प्रथम मुख्य ए आय अधिकारी नेमणूक केला आहे डेव्हिड साल्वाझिनी. टी सी एसने global A I centre of एक्सलन्सचे अनावरण केलं फ्रान्समध्ये. ग्रामीण भागासाठी ए I chatbot जुगलबंदी हे लॉन्च केलं आहे मायक्रोसॉफ्टने. Generative A I platform Topaz हे लॉन्च केलं आहे इन्फोसिसने. रशियाच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे गिगाचॅट आणि गुगलच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे B A R D Bard. पाहूया पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी कोणत्या नदीवर अंतर्देशीय जलमार्ग टर्मिनलचे उद्घाटन केलेले आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ब्रह्मपुत्रा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन चार पॉईंट लिहून घ्या. ही जी काही नदी आहे ब्रह्मपुत्रा ही सीमापार नदी आहे जी दक्षिण पश्चिम चीन, ईशान्य भारत आणि बांगलादेशमधून वाहते. या ठिकाणी ब्रह्मपुत्रा या ठिकाणी या नदीला ओळखलं जातं या नावाने. ठीक आहे, परंतु या नदीला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. जसं की आसाममध्ये लुईट नावाने, यारलुंग सांगपो असं तिबेटी भाषेमध्ये म्हटलं जातं. अरुणाचलीमधील या ठिकाणी सियांग दिहांग नदी या नावाने ओळखलं जातं. बंगालीमध्ये जमुना नदी म्हणून ओळखलं जातं. आणि ही जी काही ब्रह्मपुत्र नदी आहे याची एकूण लांबी जर विचारली तर दोन हजार नऊशे किलोमीटर. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर याच ब्रह्मपुत्रा नदीवर आंतरदेशीय जलमार्ग टर्मिनलचे उद्घाटन केलेले आहे केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी. पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो किंवा केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी एकवीस फेब्रुवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस म्हणून साजरा करतो. प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न कशाबद्दल आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. Sports star S S awards दोन हजार पंचवीसमध्ये sports star of the year पुरुषांच्या कॅटेगरीमधील जो काही अवॉर्ड आहे, पुरस्कार आहे, तो कोणी जिंकलेला आहे? पर्याय क्रमांक बी पी आर श्रीजेश असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, प्रिया सीजे श्रीजेश हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर हॉकी खेळाशी संबंधित आहेत. कोणत्या राज्याचे आहेत? तर केरळ राज्याचे आहेत. भारतीय पुरुष हॉकी राष्ट्रीय संघाचे ते कॅप्टन देखील आहेत. अजून एक दोन तीन पॉईंट लिहून घ्या. दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिक आणि दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये हॉकी संघाने कांस्य पदक जिंकलेले आहे. हे जे काही पी आर श्रीजेश आहेत हे तर हॉकी खेळाशी संबंधित आहेत, परंतु यांना या ठिकाणी वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलं. दोन हजार सतरामध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, दोन हजार एकवीसमध्ये खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आणि दोन हजार पंचवीसमध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, शंभर टक्के विचारला जाणार. दरवर्षी कोणत्या दिवशी आता शिवचातुर्य दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए सतरा ऑगस्टला आता दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी शिवचातुर्य दिवस म्हणून साजरा करणार आहोत. दोन पॉईंट लिहून घ्या. आग्रा येथील लाल किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अत्याधुनिक युक्तीने झालेल्या सुटकेच्या घटनेला शिवचातुर्य दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी नुकतीच केलेली आहे. तर पर्याय क्रमांक ए सतरा ऑगस्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, डिजिटल पायलट परवाने सादर करणारा दुसरा देश कोणता देश बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी आपला प्यारा भारत देश हे या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे. कशासाठी? तर डिजिटल पायलट परवाने सादर करणारा. दोन पॉईंट लिहून घ्या. भारताने वैमानिकांसाठी इलेक्ट्रॉनिक पर्सनल लायसन लॉन्च केलेला आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि अशा प्रकारचे डिजिटल पायलट परवाने सादर करणारा दुसरा देश ठरला आहे भारत देश. पहिला आहे कोणता? तर चीन देश. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये ताज महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले होतं? तर पर्याय क्रमांक सी याच ठिकाणी आग्र्यामध्ये या ठिकाणी ताज महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. या वर्षीची तेहतीसाव्या क्रमांकाची ही आवृत्ती आहे. अठरा ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान उत्तर प्रदेशातील आग्रा येथे ताज महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या महोत्सवाची सुरुवात एकोणीसशे ब्याण्णव साली शिल्पग्राममध्ये झालेली होती. ही देखील तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, दिव्यांगांसाठी राज्यातील पहिले नाट्यगृह कोणत्या शहरामध्ये आयोजित होणार आहे? या ठिकाणी अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नाशिक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नाशिक या शहरामध्ये दिव्यांगांसाठी राज्यातील पहिले नाट्यगृह उभारले जाणार आहे. पर्याय क्रमांक बी नाशिक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, इंग्लंड विरुद्ध चार हजार आंतरराष्ट्रीय धावा करणारा पहिला भारतीय फलंदाज कोण ठरलेला आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए विराट कोहली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी हा खेळाडू इंग्लंड विरुद्ध चार हजार आंतरराष्ट्रीय धावा इंटरनॅशनल रन्स काढणारा पहिला भारतीय फलंदाज ठरलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, रेखा गुप्ता या दिल्लीच्या कितव्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या की चौथ्या? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?